पिंपळनेर येथे नामसप्ताह महोत्सवामध्ये सेवा देणाऱ्या सर्व सेवेकऱ्यांचा व विविध मंडळांचा संस्थांच्या वतीने सन्मान. श्री समर्थ सद्गुरू खंडोजी महाराज यांचा एकशे सत्त्याण्णववा श्रीहरी नाम सप्ताह नुकताच संपन्न झाला असून यामध्ये विविध कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर या महोत्सवाची नुकतीच सांगता झाली आहे. दरम्यान संपूर्ण नामसप्ताह महोत्सवामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून सेवा देणाऱ्या सेवेकऱ्यांचा तसेच परंपरागत पायदळी सोंगे व सजीव चित्ररथ काढणाऱ्या सोंग आणि वहन मंडळांचा आज गुरुवार दिनांक चार सप्टेंबर रोजी रात्री साडेदहा वाजता श्री विठ्ठल मंदिर संस्थांच्या वतीने प्रसाद, श्रीफळ, स्मृतिचिन्ह व रोख रक्कम देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर विविध मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते. तर उपस्थित भाविकांना आणि नागरिकांना विठ्ठल मंदिर संस्थानचे संस्थानाधिपती योगेश्वर महाराज देशपांडे यांनी नाम सप्ताह महोत्सव उत्कृष्टपणे यशस्वी केल्याबद्दल ग्रामस्थांचे आणि सर्व मंडळांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संजय खोडके यांनी केले. प्रसाद वाटपाच्या या कार्यक्रमासाठी विविध मंडळांचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Yeah.